पाच मिनिटांतर आमचं आंदोलन आहे आम्ही काँग्रेस वाले इथे आहोत आम्ही ते ऑफिस फोडणार हे काय झालं आतापर्यंत काय एवढी दादागिरी आम्ही नाही केली तुम्हा लोकांवर तुम्हाला मीटिंग मध्ये घेऊन बसत होतो आम्ही सगळे दादा आंदोलन करण्याच्या भूमिकेमध्ये तुम्ही आणलेला आहे आम्हाला चालूल्या कमिशनर मॅडम चालू कमिशनरांकडे बारा वाजून किती मिनिट झाले आम्ही चाळीस मिनिटावर आम्ही निघतो निघतोय आम्ही आता काही म्हणजे काय तुम्ही पैसे देत नाही वेगळी गोष्ट तुम्ही सर्टिफिकेट द्यायला तीन तास उशीर राहत

वेळ नाही पण आता आम्ही नाही थांबू शकत आम्ही काल साडे नऊ कलेक्टरला बोललो होतो साडेनऊ वाजेपर्यंत आम्ही आम्ही एवढा वेळ चल ना चलेगी नहीं चलेगी नहीं चलेगी महाराष्ट्र नहीं चलेगी नहीं चलेगी नहीं चलेगी महाराष्ट्र नहीं चलेगी सरकार दुषा भाव करना भाजपा नहीं चला नहीं चला नहीं चलेगी, नहीं चलागी मंत्रंच विचारले ना ना की नाही चलेत नाही

তুমি سر کا سر کا بي بي بولا ہم نے بني قومي کالج پر پانچ چاغي لچ چاغي کالج کي نه چلي બોલ દે દો કે બોલ

हां वर्ड है ये बोलते शुरू हो गए करना क्या वर्ड है यहां वर्ड है चलो यहां थोड़ा ना दादा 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 दादा

काय करणार बाबा आम्हाला काय फक्त माझी खासदारांची स्टाफ कागदपत्र सगळे राहतात इथे दोन लोक येत राहतात आणि इथं खासदारांनी ऑफिस मागितलं एक आठवड्याच्या एक महिन्याच्या वर्ष होऊन गेले आज आणि ऑफिस जायला तयार नाही अर्धा तास आदरणीय खासदार साहेब अर्धा तास जिथं बसले त्यांना त्यांनी दिली आता ते म्हणतात की हे ऑफिस दोन देशात तोडणार असं कसं एवढी दादागिरी कशासाठी का म्हणून म्हणजे आम्ही काँग्रेसचे आम्ही महाविकास आघाडीचे आहोत म्हणून ही दादागिरी का हे सगळं बंद झालं पाहिजे ही दादागिरी कोणी खपावून घेणार नाही आमच्या खासदारांचाही इथे सन्मान झाला पाहिजे डीपीडीसी मध्ये आमच्या भागातही जनावर राहत नाही माणसं राहतात लोक राहतात त्यांचाही मान सन्मान झाला पाहिजे रेवशाच्या तिथे प्रोटेक्शन वॉल साठी शंभर पत्र देऊन झालेले त्या लोकांना अजिबात एक रुपये तिथं टाकण्यात आले नाही तिथं खूप गोलचोल आहे आणि इथं त्याला काय म्हणतात पर्सेंटेजच्या हिशोबानं डीपीडीसी इथं खर्च केल्या जाते अजिबात लोकहितामध्ये त्या ठिकाणी डीपीडीसी खर्च केला जात नाही आमचं आंदोलन आहे आणि आम्ही ते पूर्ण केलेलं आहे हे आता आमच्या ताब्यात किंवा ऑफिस आदरणीय खासदारांच्या ताब्यात राहणार आहे आणि महाविकास आघाडीच नव्हे ज्या ज्या लोकांना काम पडेल त्यांनी इथे येऊन काम करून आपल्या सोबत आहे भाऊ मला नवन वाटतय की ज्या खासदारांनी यापूर्वी दहा पंधरा वर्ष पासून ज्या खासदारांना ही रूम मिळत होती ते रूम आज मी खासदार झाल्यानंतर दा मला देण्यात येत नाही म्हणजे याच्यासाठी मला खूप नवल वाटते म्हणजे काय नेमकं या भाजप सरकारला करायचं आहे किंवा काय आमच्याविषयीची वागणूक द्यायची आहे ते त्यांचं त्यांना माहीत पण हे नियमित खासदारांसाठी वापर असते याचा खासदाराचं त्याचा ऑफिस संपर्क कार्यालय म्हणून आजपर्यंत ठेवल्या गेला आहे आणि आज आम्ही अर्ज देऊन निकाल चार तारखेला लागला चार तारखेला लागल्यानंतर पाच तारखेला आम्ही अर्ज दिला पाच तारखेपासून आज देतो उद्या देतो सकाळी देतो संध्याकाळी देतो या पद्धतीनं हे प्रशासन आम्हाला सुलत ठेवत आहे आणि काल सुद्धा मी त्यांना सांगितलं की जर तुम्ही दहा वाजेपर्यंत चाबी दिली नाही तर आम्ही कुलूप तोडू हे त्यांना मी आम्ही चॅलेंज देऊन आज जिल्हाधिकारी काय सांगितलं जेव्हा जिल्हाधिकारी मी सांगितले की आज देतो उद्या देतो चाबी यायची आहे परवा देतो अशा पद्धत ते वारंवार वेळ देत होते नाही म्हणत नव्हते पण वारंवार वेळ देत होते नक्की आपण बघू शकतो हे खासदारांचं कार्यालय पोलीस एवढी डायरेक्टरी करते आम्ही पोलिसांना म्हणणारी दिवसात भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचं महाविकास आघाडीचं जय